माझे पूर्ण नाव ऋत्विक निलेश डोंगरे. मी इयत्ता चौथ्या ब मध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव सरस्वती पूर्व माध्यमिक शाळा, चांदुर रेल्वे. या पुस्तकाचे नाव छत्रपती राजा शिवाजी आहे. या पुस्तकाचे लेखक प्र. ग. सहस्रबुद्धे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या जीवनातील प्रसंग आहे. या पुस्तकाच्या मलपृष्ठावर एक पारितोषिक आहे. मी हे पुस्तक वाचलं. या पुस्तकातून माहिती मिळाली की छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यक्तिमत्व घडविण्यात त्यांच्या आईसाहेबांचा मोठा मोलाचा वाटा आहे. त्या फक्त एक माताच नव्हे तर गुरु, मित्र, शासक हे सगळे आहे. हे सगळे रूप त्यांच्या आतमध्ये आहे. त्या संपूर्ण जगातल्या महिलांचा एक आदर्श आहे. या पुस्तकातून मला शिकायला मिळाले, स्पर्धक कितीही मोठा असला तरी त्याला घाबरायचं नसतं. मुघल, निजाम, आदिलशाह यांसारखे कसलेले सरदार असूनही छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. धन्यवाद.